कुंभ राशीच्या पत्नींचे दहा महत्वाच्या गोष्टी या गोष्टीमुळे वेगळ्या ठरतात. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या पत्नी या त्यांच्या विशिष्ट आणि प्रयत्नशील स्वभावामुळे इतर राशींपेक्षा वेगळ्या ठरतात. त्यांचे व्यक्तिमत्व अनेक रंगांनी परिपूर्ण असते. त्या केवळ गृहिणी किंवा पतीच्या साथीदार या भूमिकेत मर्यादित राहत नाहीत, तर एक स्वतंत्र, सामाजिक, क्रांतिकारक आणि विचारवंत व्यक्ती म्हणूनही त्या स्वतःची वेगळी ओळख निर्माण करतात. त्यांच्या स्वभावातील वेगवेगळ्या पैलूंवर सखोलपणे प्रकाश टाकताना आपण त्यांचे नातेसंबंध, विचारसरणी, जीवनशैली आणि आवडीनिवडी यांचा अधिक तपशीलवार आढावा घेणार आहोत. चला सुरू करूया. एक. स्वतंत्र आणि आत्मनिर्भर स्वभाव. कुंभ राशीच्या स्त्रियांचे स्वभाव स्वतंत्र असतात. त्या कोणत्याही बाबतीत इतरांवर अवलंबून राहणे टाळतात. वैयक्तिक जीवनात स्वतःचे निर्णय घेण्याचा अधिकार त्या नेहमी स्वतः राखून ठेवतात. त्यांना जीवनात स्वतःचे एक स्थान निर्माण करायचे असते, जे केवळ त्यांच्या कर्तृत्वावर आधारित असेल. स्वाभिमान हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा भाग असतो. त्यांच्या विचारांना, इच्छांना किंवा मतांना कोणीही कमी लेखावे हे त्यांना अजिबात पटत नाही. पतीसोबत असताना त्या आपले स्वातंत्र्य कायम राखण्यास प्राधान्य देतात, मात्र त्या पतीच्या भूमिकेचा सन्मानही राखतात. दोन. गूढतावादी आणि कल्पक दृष्टिकोन. कुंभ राशीच्या पत्नी या अनेकदा गूढ विचारसरणीच्या असतात. त्यांना जगातील गोष्टींची खोलवर कारणामी माहीत करण्यात रस असतो. या राशीच्या स्त्रिया क्रिएटिव्ह असतात आणि अनेकदा कला, संगीत, साहित्य किंवा इतर सर्जनशील क्षेत्रात ते पारंगत देखील असतात. त्यांच्या कल्पनाशक्तीला कोणतीही सीमा नसते. त्या नेहमीच काहीतरी वेगळे करण्याचा विचार करत असतात. पतीच्या जीवनातही त्या सृजनशीलता आणि नाविन्याची ऊर्जा आणतात. नव्या कल्पनांना, नवनवीन गोष्टी शिकण्याला त्या सदैव उत्सुक असतात आणि त्या गोष्टी त्या लगेच सहजपणे शिकून पण घेतात. तीन. मानवतावादी आणि समाजाभिमुख. कुंभ राशीच्या स्त्रिया समाजासाठी काहीतरी सकारात्मक करण्याचा नेहमीच प्रयत्न करतात. त्यांना लोकांची मदत करण्यात खूप आनंद वाटतो आणि त्यांचा दृष्टिकोन नेहमीच मानवी कल्याणाच्या दिशेने असतो. त्यांना सामाजिक कामात, परोपकारात किंवा इतर कोणत्याही सामुदायिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभागी होण्याची आवड असते. त्या इतरांच्या भावना चांगल्या प्रकारे समजून घेतात आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपले मतप्रदर्शन देखील करतात. ते समोरच्याची समस्या सोडवण्याचा देखील प्रयत्न करतात. चार. भावनिक स्थैर्य आणि संतुलन. कुंभ राशीच्या पत्नींचे भावनिक संतुलन अतिशय उत्तम असते. त्या अतिभावनिक किंवा अतिविचारशील नसतात. एखाद्या गोष्टीचा ठाम विचार करून निर्णय घेणे हा त्यांचा स्वभाव असतो. तथापि त्या नेहमीच मृदू आणि प्रेमळ असतात. त्या पतीच्या सुखादुखात खंबीरपणे साथ देतात, मात्र आपल्या भावना व्यक्त करताना त्या संयमित राहतात.
भावनिक स्थैर्यामुळे त्या घरातील तणावपूर्ण परिस्थिती हाताळण्यात अत्यंत कुशल असतात आणि याच स्वभावामुळे ते परिस्थितीवर देखील विजय मिळवतात. पाच. आधुनिक आणि प्रगतशील विचारसरणी. कुंभ राशीच्या स्त्रिया पारंपरिक विचारसरणीत अडकून राहत नाहीत. त्या नेहमीच आधुनिक आणि प्रगतशील दृष्टिकोन ठेवतात. त्या प्रत्येक गोष्टीत बदल स्वीकारायला तयार असतात आणि नवीन तंत्रज्ञान, नवसंशोधन यांचा भाग होण्यासाठी उत्सुक असतात. लग्नानंतरही त्या पतीला नेहमीच नवीन अनुभव घेण्यास, वेगळ्या गोष्टी करण्यास प्रोत्साहित करतात. त्या कधीच एका चौकटीत बंदिस्त होत नाहीत आणि आपल्या विचारांच्या मर्यादा पसरवत राहतात. हा त्यांचा स्वभाव बऱ्याच जणांना खटकतो देखील. सहा. मोकळेपणा आणि स्पष्टवक्तेपणा. कुंभ राशीच्या स्त्रिया अतिशय स्पष्टवक्त्या असतात. त्या कोणत्याही प्रकारचे आडपडदा न ठेवता आपले विचार व्यक्त करतात. त्यांच्या मते एकमेकांशी मोकळेपणाने संवाद करणे हे कोणत्याही नातेसंबंधांचे मूलभूत तत्व आहे. पतीसोबत असो किंवा इतर कोणत्याही नात्यात त्या आपल्या भावना किंवा मत लपवून ठेवत नाहीत. त्यांची स्पष्टवक्तेपणाची शैली कधी कधी कठोर वाटू शकते, पण ती नेहमीच नात्याला प्रामाणिकपणा देते. त्यांच्या मनात ते काहीच ठेवत नाही. सात. धाडसी आणि क्रांतिकारक प्रवृत्ती. कुंभ राशीच्या स्त्रिया कोणत्याही प्रकारच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला तयार असतात. त्या नेहमीच समाजातील चुकीच्या प्रथांविरुद्ध लढा देण्यास सज्ज असतात. त्या नवे बदल घडवून आणणाऱ्या असतात आणि कधी कधी त्यांच्या या क्रांतिकारक स्वभावामुळे त्या इतरांपेक्षा वेगळ्या ठरतात. त्यांचा दृष्टिकोन कायम सकारात्मक असतो आणि त्या आपल्या पतीलाही नेहमी योग्य दिशेने मार्गदर्शन करतात आणि आपल्या मुलांनाही त्या तेच गोष्टी शिकवतात. आठ. सहज जुळवून घेण्याची क्षमता. कुंभ राशीच्या स्त्रिया कोणत्याही परिस्थितीत लवचिक असतात. त्या कोणत्याही प्रकारच्या जीवनशैलीशी किंवा संस्कृतीशी पटकन जुळवून घेतात. कुटुंबातील इतर सदस्यांशी देखील त्या चांगले संबंध ठेवतात. त्यांचे शांत आणि सहनशील व्यक्तिमत्व कुटुंबात सुसंवाद निर्माण करण्यात मदत करते. त्या आपल्या घरगुती आणि व्यावसायिक जबाबदाऱ्यांमध्ये योग्य समतोल साधतात. त्यामुळेच ते इतरांपेक्षा वेगळे ठरतात. नऊ. स्वप्नाळू पण व्यावहारिक दृष्टिकोन. कुंभ राशीच्या स्त्रिया स्वप्नाळू असतात. त्यांना मोठमोठी स्वप्न पाहायला आणि ती साकार करण्यासाठी कष्ट घ्यायला आवडते. मात्र त्यांचा स्वप्नाळूपणा कधीच व्यावहारिकतेशी विसंगत नसतो. त्या आपल्या जीवनाचे ध्येय आणि उद्दिष्ट स्पष्ट ठेवतात आणि त्यासाठी योजना आखून पद्धतशीर मार्गाने वाटचाल देखील करतात. त्यांच्या स्वप्नांची पूर्तता ही केवळ कल्पनारम्य नसते, तर ती ठोस प्रयत्नांवर आधारित देखील असते आणि हेच त्यांचे प्रयत्न त्यांना यशाच्या शिखरावर घेऊन जातात. दहा. गूढतेचा स्पर्श असलेले नाते. कुंभ राशीच्या स्त्रिया कधी कधी अलिप्त किंवा गूढ वाटू शकतात.
त्या आपल्या वैयक्तिक जगात रममाण होणे पसंत करतात. त्यांना वेळोवेळी एकटेपणाची गरज भासते, जिथे त्या स्वतःच्या विचारांमध्ये गुंतून जातात. पतीने त्यांना स्वतंत्रता दिल्यास त्यांना त्याला अधिक दृढ बनवतात. त्यांच्या गुण स्वभावामुळे कधी कधी पतीला त्या अधिक आकर्षक वाटू शकतात, कारण त्या कधीच पूर्णतः उलगडत नाहीत. कुंभ राशीच्या पत्नी या प्रयत्नशील व्यक्तिमत्वाच्या असतात. त्यांचे विचार स्वतंत्र, दृष्टिकोन प्रगतशील आणि स्वभाव स्वाभिमानी असतो. त्या पतीच्या आयुष्यात प्रेरणा, स्थैर्य आणि सृजनशीलता घेऊन येतात. त्यांच्या स्वभावातील गूढता, कल्पकता आणि स्पष्टवक्तेपणा यामुळे त्या केवळ एक उत्तम पत्नीच नव्हे, तर एक उत्तम जीवनसाथी देखील म्हणूनही आपले स्थान निर्माण करतात आणि त्या उत्तम एकाई देखील असतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि यामधील तुमचा कोणता गुण आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.